सरकारकडे पैसे छापायची मशीन आहे, मग सरकार हवे तेवढे पैसे छापून देशाला आणि सिटीजन्सना श्रीमंत का नाही करत? मग प्रत्येकाच्या खात्यात पंधरा पंधरा काय वीस वीस लाख रुपये येतील.
पैसा ही पैसा होगा.
हो ना? पण गोष्ट दिसते तेवढी सोपी नसते. हाच विचार झिम्बाब्वेने केला आणि त्यांची काय हालत झाली ते बघा. दोन हजार आठ साली झिम्बाब्वे देशाची महागाई वर्षाला वीस कोटी दहा लाख टक्के इतकी वाढली होती. आकडा खोटा वाटतोय? गुगल करून पहा. हा तो काळ होता जेव्हा झिम्बाब्वेमध्ये हायपर inflation सुरू होतं. जेव्हा महागाईचा दर महिन्याला पन्नास टक्के क्रॉस करतो तेव्हा त्या स्थितीला हायपर inflation म्हणतात. झिम्बाब्वेमध्ये महागाई एवढ्या लेवलला पोहोचायला अनेक गोष्टी कारणीभूत आहेत म्हणा, पण दोन हजार सात साली जेव्हा पाणी नाकापर्यंत पोहोचलं होतं तेव्हा झिम्बाब्वे सरकारने थांबायला हवं होतं, पण नाही, त्यांना वाटलं आपण खूप सारे पैसे छापू आणि महागाईशी लढू. मग दोन हजार सात साली झिम्बाब्वे सरकारने थेट दोन लाख झिम्बाब्वे डॉलरच्या नोटेची प्रिंटिंग सुरू केली. पण गंमत म्हणजे या दोन लाख झिम्बाब्वे डॉलरच्या नोटेची किंमत आपल्याकडच्या दोन रुपये एवढीच आहे. त्यानंतर बावीस डिसेंबर दोन हजार सात साली त्यांनी पाच लाख झिम्बाब्वे डॉलरची नोट बाजारात आणली आणि त्यानंतर आली सात लाख पन्नास हजार झिम्बाब्वे डॉलरची नोट. हे तर काहीच नाही, जानेवारी दोन हजार आठ साली झिम्बाब्वे सरकारने कहर करत दहा मिलियन झिम्बाब्वे डॉलरची नवीन नोट बाजारात आणली, पण त्याची किंमत आपल्या पाचशे रुपयांपेक्षा सुद्धा कमी होती. म्हणजेच तुमच्याकडे पासष्ट बिलियन झिम्बाब्वे डॉलर असतील तरी त्याची भारतातील किंमत फक्त तेरा हजार ते चौदा हजार रुपयांच्या आसपास असणार. हा काळ झिम्बाब्वेसाठी एवढा वाईट होता की अगदी शर्ट जरी विकत घ्यायला गेलं तरी तीन बिलियन झिम्बाब्वे डॉलर मोजायला लागायचे. जेव्हा झिम्बाब्वे सरकारने शंभर बिलियन झिम्बाब्वे डॉलरची नोट काढली तेव्हा त्यातून झिम्बाब्वेची जनता खरेदी करू शकत होती फक्त तीन अंडी. सांगायचा मुद्दा काय, तर जेव्हा एखादा देश हवे तेवढे पैसे छापतो तेव्हा त्याचा झिम्बाब्वे होतो. या घटनेवरून हे तर सिद्ध होतं की हवे तेवढे पैसे छापून कोणताही देश श्रीमंत होऊ शकत नाही. आता तुम्ही म्हणाल मंदी असताना देश अनेकदा अधिकच्या नोटा छापतात, त्याचं काय? तर हा निर्णय सुद्धा देशाच्या मुख्य बँकेकडून तेव्हाच घेतला जातो जेव्हा काही ऑप्शनच उरत नाही, कारण प्रमाणापेक्षा जास्त करन्सी छापली तर देशाची महागाई वाढू शकते. आता प्रश्न हा आहे की हवे तेवढे पैसे छापल्यामुळे महागाई कशी निर्माण होईल? तर अर्थशास्त्राच्या नियमानुसार जेव्हा तुमचं उत्पन्न वाढतं तेव्हा तुमचा खर्च वाढतो, स्टेटसनुसार गरजा देखील वाढतात. आता असा विचार करा की तुम्ही टीव्हीवर बातम्या बघत बसला आहात आणि अचानक एक ब्रेकिंग न्यूज येते की सरकारने प्रत्येक नागरिकाला वीस वीस लाख रुपये देण्याचा निर्णय घेतलाय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
दुसऱ्या क्षणी तुम्हाला मेसेज येतो की तुमच्या खात्यामध्ये सरकारकडून वीस लाख रुपये क्रेडिट झाले. बस, आता लोक थोडी ना गप्प बसणार. सगळेजण आपल्या गरजेनुसार हे पैसे वापरायला सुरुवात करणार. कोणी आपलं कर्ज फेडेल, कोणी एखादी वस्तू विकत घेईल, कोणी आपली स्वप्न पूर्ण करेल. अचानक वस्तूंची आणि सेवांची मागणी वाढेल आणि याच वेळी आपल्या इंडियन करन्सीची व्हॅल्यू झटक्यात कोसळेल. ती का बरं कोसळेल हे सुद्धा साध्या उदाहरणातून आपण समजून घेऊया. समजा तुम्हाला एक घर घ्यायचंय. पूर्वी त्या घराची किंमत होती दहा लाख रुपये, परंतु तेव्हा तुमच्याकडे पैसे नव्हते. पण आता सरकारकडून वीस लाख रुपये मिळाल्यामुळे तुम्ही थेट त्या बिल्डरकडे धाव घेतली आणि पाहता तर काय, तुमच्यासारखे हजारो जण ते घर विकत घेण्यासाठी उभे आहेत. इथे बिल्डर सुद्धा खेळणार त्याच्या फायद्याचा गेम. एका घरासाठी एवढे बायर्स पाहून तो घराची किंमत वाढवून करणार पन्नास लाख. म्हणजे जी वस्तू वीस लाख रुपयांची आहे ती घ्यायला तुम्हाला आता पन्नास लाख मोजावे लागणार आहेत. यालाच म्हणतात महागाई. इकॉनॉमीमध्ये शिकवला जाणारा डिमांड आणि सप्लायचा नियम सुद्धा हाच आहे. मागणी वाढली म्हणजे त्याच्या किमतीवर परिणाम होणारच. लोकांना वाटेल की पैसे आल्यामुळे ते श्रीमंत झालेत, परंतु त्यांना हे उशिरा कळेल की त्यांच्याकडे जेव्हा पैसा नव्हता तेव्हा ज्या वस्तूची किंमत फक्त शंभर रुपये होती ती वस्तू आता पाचशे रुपयांची झाली. महागाई वाढल्यामुळे लोकांचा पैसा देखील लवकर संपेल आणि महागाईमुळे अत्यंत हालाखीची गरिबी सुद्धा निर्माण होईल. म्हणजे सरकारने हवे तेवढे पैसे वाटले तरी त्याचा काहीच उपयोग नाहीये. या उलट ज्या देशातली लोकं पन्नास रुपये किलोच्या जागी पाच रुपये किलोने गोष्टी विकत घेत असतील तर तो देश खरा श्रीमंत आहे. म्हणजेच लोकांचा पैसा त्या देशातल्या सरकारने योग्य प्रकारे वापरला. तुमच्या मनातल्या या अतरंगी प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला सोप्या भाषेत मिळालं असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग टॉपिकवरचे व्हिडिओज पाहण्यासाठी H B T मराठीला सबस्क्राईब करा.